Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. कोरेगाव तालुक्यातील समंत वाघोली येथे काल संध्याकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे वाघोली गावातील जिल्हा परिषद शाळेचे पत्रे उडाले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र शाळेचे पूर्ण पत्रे उडाल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. काल सातारा, कोरेगाव, जावली, वाई तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.